हाय गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मला वडील घरात दिसले नाही म्हणून मी आईला विचारलं की वडील कुठे गेले, तर आई बोलली शेताकडे गेलेत. तर मी ते तिला बोलले कशासाठी गेलेत, तर ती बोलली की काय कामासाठी गेलेत माहीत नाही. तर मी म्हटलं चल मीच बघून यावं म्हणून. तर मी चालले आता बघायला वडील काय करतायत तिथे जाऊन, तर चला बघूया.
मम्मी इकडं बघ, दहा रुपये सापडला.
तर गाईज हे बघा, तर रस्ता रस्त्याने चाललो आहे. मलाही रस्ता म्हणजे बांधा बांधाने चाललो आहे आम्ही, माझी मुलगी आणि मी चालले. आता बघू ते तिकडे काय करायसाठी गेलेत, दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, माझे वडील तुम्हाला दिसत असेल लांब तिकडे काहीतरी करतायत, बघू. आता चाललोय, घरात बसून एक कंटाळा आलता म्हणून म्हटलं जरा एक मस्त मोकळ्या हवेत फिरून यावं म्हणून चाललोय. आणि माझी मुलगी बांधा बांधून रस्ता पण नाही जायला चालू आहे बांधा बांधाने, काहीतरी ते तिथे करतायत, जाऊन विचारू आता काय करतायत म्हणून.
करेल एवढं काही पाण्यातलं
तर गाईज माझे वडील वाफे पाडतायत, रोप टाकायचे म्हणून. हे बघा वाफे पाडतायत.
म्हणलं गांधीच सांगितलं मग आता काही घेऊ.
किती वाफे पाडायचे आहेत?
एवढं लोट लोट डबल मारलाय ना तो जे लांबन आहे मग बघू आता किती.
काल इथंच ट्रॅक्टर लावला होता का?
हा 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 दीड तास झाला एवढ्याला सारे.
इथंच ट्रॅक्टर लावला होता ना? याच वावरामध्ये भात करायचे बोलता ना, या खालच्या याच्यामध्ये,
नाही यायच्या हम्म ते सोयाबीन पेरायची.
याच्यात सोयाबीन करायची आहे आणि याच्यामध्ये भात.
हम्म
मग हे पण फणायला लागेल ना
ते काय मग करायचं ना काय काय दोन पाळ्या देणार आहे म्हणतो कधी बी काय नाही काय
मग. तर गाईज अर्धे वाफे पाडलेत त्यांनी,
गावाकडे काय दोन पाळ्या घेऊन जातो गेला.
अजून पुढे पाडायचेत. हे दोनच वावर आत्याचे.
हम्म एक वर होतं होतं मग ती वाटत नाही का
हम्म बरं आहे मग जवळच्या जवळ.
ते नांगराला गिअर होती ते वर्ष वाढ
तर गाईज हे बघा
तो लय लांब आहे तिकडं.
किती मस्त वातावरण आहे, डोंगर किती छान दिसते.
त्या वडिलांनी परत वाफा पाडायला घेतलाय. थोडे थकले होते म्हणून थोडा वेळ बसले होते. तर रोपासाठी वाफे पाडतायत ते. तर रोप टाकायचे तर पोरं मस्त एन्जॉय करतायत, खेळतात इकडून तिकडून. हे बघा कोण अगोदर जिंकेल म्हणून. तर गाईज वडील वाफे पाडतायत, तुम्हाला दाखवते. मग वाफे पाडला भाताचं बिल का टाकून देशाल?
हा, असं टाकून द्यायचं, मग हलवून द्यायचं, पाणी सोडायचं.
मग पाणी पाणी सोडायचं असं. कुठपर्यंत पडले बघू आपण.
तो बसलाय ना पुढे वाटेवर.
कोण दोन वाफे पाडून झालेत. तेवढं तिकडं का सोडले अर्ध
तिकडं मुरमाट आहे ना थोडं.
म्हणून का?
हम्म.
मग इथून एवढंच,
काही मिरच्या बिरच्या थोडंसं काही जर
मग एवढंच इथपर्यंतच.
रोज परत दुकान तो
ये मुरमाटे का असं? हम्म. ते बाकीचं उद्या करा, नाही तर
हा,
उद्या पा पाडा ना बाकीचे, का आताच पाडून घेतात सगळे?
नाही का काय आता आंबा अजून हा एक ओढीतो. एकदम नाही वाढायचे तेवढे बी, रोप तेवढं किती पडत आहे तरच वाढायचे, नाही तर इरीस काला वाढायचं.
हा मग तेच ना, एकच पिशवी आहे.
अरे पण लय दात नाही कामात, बा बारीक दात आहे ना.
तेच तर. म्हणजे या वर्षी वेगळं भात करायचंय का?
हम्म. गेल्या वर्षीच.
हे दस काटा नाही व्यस्ती असंच ठेवायचे.
मग याचा लागेल.
दादा इथं ऊस केलता काय?
ऊस होता, मका होता.
हम्म, ऊसाला असंच वावर पाहिजे है ना दादा?
हम्म. याचा लागेल बांधावरले तुला सांगत म्हणजे खराब दिसते ना, है ना?
हा मग तेच म्हणते, जे वरवरचे दिसतील ते.
थोडं मोठं मोठं असं. हा, बरोबर. ते काय शेत आहे असं असं असं.
तर गाईज हे बघा, हे इथं ऊस केलेला होता अगोदर, आता हे पूर्ण हे पूर्ण हे वेचावं लागेल. मग हे वा हे वावर कधी तयार करायचं मग?
आता त्याला सवड होईल तेव्हा काय करतोय काम गेला त्याला म्हणत बाबा.
पण आता इकडं तर पावसाच्या अगोदरच करावं लागेल ना मग.
हा ना, पाणी आलं तर काय त्याला फोन करायला
आता कसं कोरड आहे तर आता करता येईल, पाऊस आलं
करता येईल, पण आता तो एक गमत अशी आहे.
मग दुसरा कोणाचा ट्रॅक्टर सांगा ना मग.
मी काय म्हणतो, समजा या पैशाला थांबल ना तो याचा या आणि दुसरा आणला का लगेच पैसे. याला थांबता येतंय, देतो बाबा. आता एवढं याच्यातून केलंय, परत दुसरा आणायचा पुन्हा. आता याला फणायचंय, हे झालं का फणून आणि मग लगेच पेरायला. गबाळामुळे लोट मारला वर किती असे गबाळ.
एवढाच वावराचे किती घेतले ट्रॅक्टरवाल्याने?
दीड तास पंधराशे रुपये.
आणि एक तासाचे किती असे?
हजार.
अच्छा, मग दीड तास घेतले पंधराशे, बरोबर. हम्म. दोन वाफे पाडलेत आता, तिसरा वाफा दादानी घेतलाय करायला.
मजा आलं.
हे बघा,
हात तसा हात नाही सोडायचा. धर, सोड. धर. त्या बघ.
इथे भाताचं रोप टाकून या वावरात भात लावायचे. आता हे वावर तयार करायचे पहिले ट्रॅक्टर आणून. हे बघा, तो वाफा सोडून अजून एक वाफा त्यांना तयार करायचा आहे. म्हणजे शेती करणं इतकं सोपं नसतं. आपण वाफा होत आलाय. हे बघा, एवढंच पडतंय ना आता.
हम्म.
अगोदर सलाईन लावले, त्याच्यामुळे जास्त नका थकू, परत दमल्यासारखं वाटेल. दिवसभर लय ऊन राहते, सकाळ सकाळी सकाळच्या पारी, संध्याकाळच्या नंतर, संध्याकाळच्या वेळेस या. हा मग ते आता काही नाही, हवा सुटली ना, काय वाटत नाही एवढं, पण मग तरी.
मस्त झालं.
हम्म तेच तर म्हणते. अजून एक लागल वाफ.
हा, अजून आहे एक वडून.
चार बस होतील ना?
दोन तीन चार.
चार ना मग
हम्म.
बस होतील चार, मला तरी वाटतंय असं.
जाते.
आणि तो पाट कसा काढायचा आहे तिकडं?
पाच मेरा ना असा वर याचा काढायचा.
बाई तेवढा पूर्ण काढायचा?
पाणी येईल तर पाणी तिकडूनच मेराना आणायला लागला.
चला एवढा पाडून बस झाला. तो का ना अर्धाच केला?
पाणी असं
हा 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 बरोबर.
मी जर असं सगळं पाणी काढायला
याचा उतार कुठून आहे पण?
त्याला तिकडूनच पाणी येते,
हा मग तेच.
याला असं सोडायचं.
हम्म. आणि ती पाईपलाईन कुठे आहे पाण्याची?
मी काय तिथे कोपऱ्यामध्ये.
हा तो तो ते झाडाजवळ दिसतंय ते,
हा, तिथं खाली आहे खड्डा.
तीच आहे का रंजाची?
हम्म हम्म. ये त्याचं काय तिकडं रोडचं ते अंग घरात तिकडे हे पाईप एवढे पहिलेच गाडीले जेव्हा लाईन केली ना तिकडं तेव्हा गाडीले तो पर रोडपर्यंत एक आपलंच पाईप आहे.
हा. हम्म. बरं बांधायला आहे मस्त हिरवगार आहे, पण लय अडचण होईल पावसाची.
हम्म आता आता काही नाही अडचण नाही. ते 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 मेरातून तोडायचं तिकडे त्या खांबोळ्यातून.
नंतर लय होईल.
लय चिमणाट आहे ते. तिथं आणले सकाळी ते गोड तोडू ते काय
कुठं?
मी तिकून त्या बाजू
हम्म.
रोडच्या बाजू.
तर काय चला आता मी घरी चाललो आहे. आता हे एक, हा दोन, हा तीन, तीन फळ पडलेत. ते बोलले अजून एक पडावं लागेल. पण ॲक्च्युली त्यांना पण सगळ्यांना लावलं, तब्येत नव्हती बरी, त्यामुळे मीच त्यांना बोलले सकाळ परत यावं तर. आता आम्ही घरी जातोय. चला इथूनच वावरातून असं टॉवेल
लई लोकांचे काम केलं ते आपल्या इथे ना.
मारू द्या, एवढा विचार नाही करायचा कोण काय बोलतो ते. तर काय तर मी घरी चाललोय.
काय सोपं आहे का काढायला? काढायला नाही. पण असं मोठा असा
ऐ, तिथून मागं जाऊ नाही शकत.
हा पाठ काढायला लागला.
कुठं पाट काढायचं म्हणते हा,
हम्म. असं
पण दादा तिथून तिकडून तरी तिथपर्यंत काढावं लागेल, एवढा मोठा पाट.
मग मग हे पाणी एवढं
हा असं एवढंच काढायचं ना फक्त असा.
एवढं पण तो पाठार काढायला इथून ओढायला लागेल.
बरीच मेहनत आहे काय मग.
हम्म.
तर गायचे बघा आता वडील म्हणते पाट काढायचा आहे.
हे पाणी वर झालं का तो पाट खाल्ला बाहेर जाईल ना याच्यात नाही.
हम्म.
आवड्यांना सांगा हे करायला एवढी मेरा पडेल काय समस्या आता. आता इथून मेर पडली पाट इकडे गेला असता ना.
मला पाडलं ना.
अडचण होती,
गरज पाड.
गायला होईल ना गवत कापायला की नाही?
काय करणार?
अडचण होती ना बघ आता अडचण होती ना माणूस हिंडायला.
ये बाबा आता चला.
हम्म.
काय यार?
पात काढायच्या आधीच हे फोन फोन घालावं लागत होता. ते काल लोटर नाही ना काल.
तर आता आम्ही चाललो आहे घरी, वडील चाललेत पुढं. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.